आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सातशे एक्क्याऐंशीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मायबापे जरी सरपीन की बोका, त्याचे संगे सुखा नपवे बाळ. चंदनाचा सूळ सोनियाची बेडी, सुखनेदी फोडो प्राणनासी. तुका म्हणे नरकी घाले अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताटा. चंदनाचे सूळ सोनियाची बेडी, सुखनेदी फोडो प्राणनासी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, माये बापे जरी सरपीन की बोका, त्याचे संगे सुखा नपवे बाळ. आता महाराज सांगतात की एखाद्या मुलाला त्याचे आई वडील कसे राहावे, तर महाराज सांगतात त्याला जर त्याची आई सरपीनसारखी असेल आणि वडील बोक्यासारखा असेल तर त्या बाळाला त्याच्या जीवनामध्ये सुख मिळणार आहे का? अजिबात सुख मिळणार नाही. आता सरपीन म्हणजे सतत विष सोडणारी, म्हणजे त्या सतत मुलाला जाच करणारी ती आई. आता जाच आई करते आणि ते मुलगा तक्रार कोणाकडे करणार आहे? बापाकडे करणार आहे. बाप कसा आहे? बोका. बोका म्हणजे एकदाच खवळणार, एकदाच असा धावून येणार आणि बाप ही भस पण पुन्हा त्या मुलावर मारणारच त्या मुलाला. त्या मुलाला मुलाच्या जीवनामध्ये अत्याचारच, आईचा अत्याचार, बापाचा अत्याचार. मग शेजारचा सुद्धा मनुष्य काय करणार आता? स्वतःचे आई वडील जर त्या मुलावर अत्याचार करीत असतील, त्या मुलाला दुःख देत असतील, तर त्या मुलाला त्याच्या जीवनामध्ये सुख हे त्याच्या जीवनामध्ये मिळणारच नाही. एकतर त्याला घर सोडून जावं लागेल पळून, नसता त्याला त्याच्या जीवनामध्ये स्वतःचा प्राण त्याग करावा लागेल, त्याच्याशिवाय त्याला दुसरा मार्ग नाही. मात्र त्या मुलाला सुख मिळणार नाही. नाहीतर सुखासाठी त्याच्या जीवनामध्ये त्यानं कितीही प्रयत्न केला, कसं मिळेल ते सुख? कारण त्या बाळाला सुख मिळणारच नाही. हेच महाराजाला कारण पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चंदनाचा सूळ सोनियाची बेडी, सुखनेदी फोडो प्राणनासी. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आता एखादा मोठा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्यानं गुन्हा केलेला आहे.
आजच्या या कलियुगामध्ये तर त्याला मोठ्या मनुष्याला गुन्हा केल्यानंतर त्याला शिक्षाच होणार नाही, फाशीची शिक्षा त्याला काय होणार आहे या कलियुगामध्ये? किती लोकांनी गुन्हा केलेले आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांना शिक्षा तर नाही, ते निर्दोष सुटलेले आहेत या कलियुगामध्ये. सध्याचं उदाहरण पाहायचा पाहायचं असलं तर कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण बीड हे महाराष्ट्रभर गाजत आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्या मोठ्या नेत्याचा हात आहे, तरी ते सत्तर दिवस झालं त्या, कारण त्याच्यावर निस्त्याच चौकशावर चौकशा आहेत. मुख्यमंत्री कारण त्याला म्हणते त्यांना गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही, नुसतं हे बोलणं आहे. मात्र त्याला खरंच शिक्षा होईल का, फाशीची शिक्षा होईल का या कलियुगामध्ये सांगता येणार नाही. पण आता महाराजांनी सांगितलेलं आहे की बाबा जुन्या काळामध्ये किंवा साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी अभंग केलेला आहे. कारण त्यावेळेस कारण लोकशाही नव्हती, राज्य होतं. मग राजाच्या दरबारामध्ये कठोर अशी शिक्षा केली जात होती. पण एखाद्यानं राज्यपद भोगणाऱ्या मनुष्यानं, एखाद्या किंवा राजाचा मंत्री, एखाद्या मंत्र्यानं जर गुन्हा केला असेल, मग ते गुन्हा केला म्हणून त्याला सोन्याच्या कारण बेड्या त्याला आणण्यासाठी केलेल्या आहेत आणि सोन्याच्या बेड्या घालून त्याला रस्त्यानं आणलेलं आहे. ते कोर्टामध्ये प्रकरण चाललं, पुन्हा त्याच्या विरुद्ध, कारण सगळे पुरावे ठोस पुरावे असल्यामुळं कारण त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आणि फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. आता मोठा मनुष्य आहे, सोन्याच्या बेड्या आहेत म्हणून त्याला चंदनाचा सूळ तयार केला. आता चंदनाचा सूळ तयार केल्यानंतर त्याला तिथं त्याला फाशी द्यायची आहे तिथं त्याच्या जीवनामध्ये, तर त्याला त्याच्या जीवनामध्ये खरंच दुःख होणार नाही का? त्याला एवढं दुःख होईल, कारण एखाद्या वेळेस त्याला कारण गोळी घालून मारलं, जाग्यावर मारलं तर त्याला दुःख होणार नाही. पण ही जी त्याच्या जीवनामध्ये जी गुन्हा झाला आणि ज्या दिवशीपासून सोन्याच्या बेड्या त्याच्या पायामध्ये पडल्या त्या दिवशीपासून तो क्षणाक्षणाला मरायलेला आहे. कारण तो अपमान त्याच्या जीवनामध्ये जो झालेला आहे, ते अपमान, तो कलंक त्याच्या जीवनामध्ये जो लागलेला आहे, तो कलंक कधीच धुतला जात नाही आणि तसं मरण त्याला त्याच्या जीवनामध्ये नको असतं. पण काय करणार आहे, ते गुन्हा सिद्ध झालेला आहे. आणि मग त्या सोन्याची जरी बेडी असली आणि चंदनाचा जरी सूळ असला तर त्याच्या जीवनामध्ये जी त्याला मरणाची यातना होणार आहे ती अत्यंत वाईट वा यातना त्याच्या जीवनामध्ये त्याला ती भोगावी लागणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नरकी घाले अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताटा, महाराजांनी इथं सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपला जो हा अभिमान आहे त्या अभिमानामुळे आपल्याला नरकाला जावं लागलं जावं लागतं. दुसरं ज्ञान, गर्व. ज्ञानामुळं आपण धन कमवितो, पद मिळतं आपल्या जीवनामध्ये, प्रतिष्ठा मिळते. पण त्या ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये धन मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, मग अभिमान वाढला, अभिमानामुळं अहंकार वाढला, अहंकारानं तुमच्या जीवनामध्ये ताटा वाढला. आणि हे सर्व या जगामध्ये जरी तुम्हाला न्याय म्हणजे तुमच्यावर कितीही लोकांवर तुम्ही त्या धन पैसा ह्याच्यामुळं तुम्ही अभिमानानं वागत असताल आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अधर्म करीत असताल, लोकांवर अत्याचार करीत असताल, तुमच्या ज्ञानाचा लोकांसाठी उपयोग होत नसल, तुमच्या धनाचा लोकांसाठी उपयोग होत नसल, तर मग शेवटी काय आहे, तुमचा जो ताटा आहे त्या ताट्यामुळे, तुमच्या अभिमानामुळे, तुमच्या गर्वामुळे तुम्हाला शेवटी नरकालाच जावं लागतं, दुसरा पर्याय नाही. कारण म्हटलं की या जगामध्ये जरी न्याय नाही मिळाला तर भगवंतापाशी न्याय आहे. तुम्ही तिथं गरीब श्रीमंत, मी राजा होतो, मी कोण होतो, तिथं काही नाही. राजा भिकारी सर्व समान आहेत तिथं. आणि आपण केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब आपल्याला द्यावा लागतो, फेडावं लागतं. हेच महाराजाला सांगायचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगलं कर्म करा, चांगलं ज्ञान असेल तर लोकाला तुमच्या जीवनामध्ये ज्ञान द्या, पण ज्ञानाच्या मागं धनाच्या मागं तुमच्या जीवनामध्ये लागू नका. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अभिमान, गर्व, ताटा, अहंकार हे सर्व विकार हे तुमच्या जीवनामध्ये उत्पन्न होतात. आणि हे विकार एकदा आपल्यामध्ये आले की आपले विकारच आपली माती करतात, आपले विकारच आपल्याला नरकवासामध्ये नेल्याशिवाय सोडित नाहीत. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरीक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.